नमस्कार मी नी नीलाताई गंगाधरराव भांगे आज भाजप कडून देगलूर नगर अध्यक्ष पदाचे उमेदवारी अर्ज दाखल केले आहे देगलूर जनतेने निवडून द्यावे ही विनंती माझ्या पत्नीने भारतीय जनता पक्षाच्या वतीने नगर देगलूर शहराच्या ओबीसी महिला नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरलेला आहे सर आता फॉर्म भरलेला आहे आणि कोणत्या मुद्द्यावरती निवडणूक लढणार आहात शहराच्या विकासासाठी हाच एक एकमेव मुद्दा आहे आणि देगलूच्या जनतेच्या मनामध्ये असं होतं की बाबा काहीतरी एक नवीन परिवर्तन पाहिजे या उद्देशासाठीच तर मला ते काही सुजाण नागरिक मला म्हणत होते सर तुम्ही या राजकारणामध्ये या आणि कुठल्या तरी चांगल्या पक्षातून तुम्ही उमेदवारी भरा त्याच्यामुळे मला हा निर्णय घ्यावा लागला आपले अजित पवार साहेबांसोबत चांगले संबंध होते आला संबंध माझे सर्वच पक्षाच्या वरिष्ठ नेत्याशी चांगले संबंध आहेत की जेणेकरून बाबा उद्या भविष्यामध्ये मी जरी समजा भारतीय जनता पक्षाचा जरी आज मी उमेदवार म्हणून आज हे भरलेलं आहे फॉर्म भरलेला आहे तरी कुठल्याही पक्षाच्या वरिष्ठ नेत्याकडून आपल्या सहकार्याची भूमिका त्यांनी सांगितलेलं आहे किंवा म्हणजे शहराच्या विकासासाठी तुम्ही कोणत्याही पक्षातून उमेदवारी मागा घ्या निवडून या तर आमचं शंभर टक्के सहकार्य लागेल म्हणजे कसं आहे काही काही वरिष्ठ नेते हे असं राजकीय म्हणजे खालच्या लेवलचं राजकारण करत नाहीत त्यांना फक्त काहीतरी विकासात्मक धोरण त्यांना आवडतात वरच्या लोकांना पण आमचे लोक कुठेतरी कमी पडलेत त्या उद्देशानंच मला किंवा आपणच काहीतरी करून दाखवावं म्हणून आमच्यासारख्या सिनियर लोकांना या राजकारणामध्ये या वयामध्ये यावं लागलं आपल्याला वाटते का विजयाची निश्चिती मिळाल्यापेक्ष तुम्हाला जनता सांगेल की बा हा विजय आहे कसा राहील काय नाही ते नाही आम्ही तर आम्हाला तर पर... असं वाटतं आमचा विजय नक्कीच आहे प्रत्येकालाच वाटते तेव्हा मी उभं राहिलो माझा विजय म्हणजे नक्कीच आहे पण शेवटी भारतीय जनता पार्टीची उमेदवारी जाहीर झाली होती त्यामुळं नेमकं कारण काय होता एक अशी परिस्थिती काय दिवसा पुढे की भारतीय जनता पार्टीला उमेदवारच मिळत नव्हता उमेदवार तुम्हाला सध्या चर्चा काय सांग भारतीय जनता पक्ष हा काय छोटा गल्ली गोळातला पक्ष नाहीये हा राष्ट्रीय पक्ष आहे त्यांच्याकडे असे तुम्ही जेव्हा उमेदवारीचा जेव्हा लोक इच्छुक उमेदवारीसाठी अर्ज मागत होते तर मंगल कार्यालयासाठी सुद्धा जागा अपुरी पडत होती त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही एखादा उमेदवार मिळत नाही मोठ्या पक्षाला वगैरे हे काही लोक गैरसमज पसरून टाकतात असं आहे ते पण मी ह्या पक्षात आल्यामुळे बरेचशे लोकांना बळ मिळाले त्या उद्देशाने ते लोक का अगोदर कामात म्हणजे कामाला लागले किंवा मी जेव्हा म्हणजे ह्या पक्षामध्ये मोठ्या पक्षामध्ये प्रवेश केला त्यावेळेपासून म्हणाले की आम्हाला तर बळ मिळालेलं आहे भारतीय जनता पक्ष हा कधीच मागे होऊ पाहणार नाही आणि या शहराचा नक्कीच थोडाफार काय भरपूर प्रमाणामध्ये विकास झाल्याशिवाय राहणार नाही ही त्यांना शाश्वती वाटते आणि आताही त्यांची खात्री आहे तेव्हा नक्की चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा नगर परिषदेवर लागणार म्हणजे लागणार सर्व प्रभागामध्ये तुमची उमेदवारी नक्कीच सर्व उमेदवार म्हणजे पूर्ण प्रभागामध्ये सर्व म्हणजे स्त्री असेल पुरुष असेल पूर्ण विभागामध्ये आपण उमेदवारी दिलेली आहे आपल्या सारखं बुद्धीजीवी अध्यक्षपदासाठी दावेदारी मागितलेली आहे उमेदवारी मागितलेली आहे परंतु आपल्याला आपलं नाव दिले तुमच्यासाठी उशीर सांगा त्याबद्दल नाही माझं एकट्याच नाव नाही पक्षाचे कसं आहे प्रत्येक पक्षाची रणनीती असते त्या रणनीती नुसार जे वरिष्ठ लोक जे निर्णय घेतात पक्षातील त्यांना असं वाटलं की बाबा थोडा वेळ थांबावं का थांबावं किंवा त्यांनी कदाचित अभ्यास करत असेल किंवा अजून कोणी सक्षम उमेदवार असेल असू शकते माझ्यापेक्षा मी देगलूर शहरामध्ये कसं आहे देगलूर शहर हे समाजवादी विचारसरणीचं आहे शहर आहे सगळीकडे ख्याती आहे महाराष्ट्रभर देगलू शहर, शहर, शहर प्रसिद्ध आहे एक तर धोंडा महाराजांची ची इथं आपल्याला हे आहे आणि म्हणजे क्रेडिट आहे आणि समाजवादी विचारसरणीचं शहर असल्यामुळं सगळीकडे नो नोंद आहे त्या उद्देशाने त्यांनी अजूनही चाचपणी करण्याची शक्यता त्याच्यातून आपल्याला त्यांनी उमेदवारी दिली म्हणजे आपण कुठेतरी सर्वांच्या दृष्टीनं पुढे आहोत हे आम्हाला थोडं चांगलं वाटतंय आणि आपल्यावर त्यांनी फार मोठी जबाबदारी दिलेली आहे का सध्या प्रचार डोर टू डोर तर करावाच लागणार आहे हा एवढा आहे की किंवा कमी वेळ आहे आणि माझा अवघापासून सर्वांशी संपर्क असल्यामुळे आणि एकाच जातीसाठी मी कधीच काम केलेलं नाही माझ्याकडे सर्व धर्म समभाव आहे कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा अतिशय बिकट परिस्थितीमध्ये आम्ही जे काही म्हणजे सेवा केलेली आहे ते लोक आजही त्याचा उल्लेख पण किंवा बाग सारखं जर कार्यक्रम लावला गेला असेल तर तो आपल्या पुढाकारानं लावला गेलेला होता मग ते सरकार कोणतंही असो बीजेपीचा असो काँग्रेसचा असो आम्ही त्यावेळेला सरकारच्या विरोधामध्ये काम केलेलंच आहोत कशासाठी फक्त जनतेचे प्रश्न जे काही असेल ते सरकार पुढे मांडण्यासाठी आम्ही प्रत्येक पक्षाला बोलेलो आहोत विरोध केलेला आहे आपण पण आज आमच्या म्हणजे भारतीय जनता पक्षाने मोठ्या पक्षांची जबाबदारी टाकलेली आहे त्याच्यामुळे त्यांना खात्री आहे किंवा या भागातील प्रश्न सुटतील दोन दोन मोठे पक्ष आहेत आणि भारतीय जनता पार्टी पक्ष असे एकंदरीत तिरंगी लढत ही होणार आहे तर या निवडणुकीमध्ये आपली काय रणनीती असणार आहे मला नाही वाटत तिरंगी लढत होईल म्हणून मी ज्या चळवळीतून पुढे आलो या चळवळीमध्ये सर्वच लोक माझ्याशी म्हणजे घनिष्ठ असे संबंधित आहेत इतर पक्षातही काही लोक आहेत आमचे बंधू म्हणून आम्ही त्यांना मानतो पण असं मला खात्री वाटते किंवा तेवढी जेवढी लढत होईल असं वाटत नाही मला किंवा म्हणजे आता कसं लोकही सुज्ञ झालेत आज लाडकी बहीण पूर्ण महाराष्ट्रभर गाजते लोकांना जाणीव झालेली आहे किंवा सरकार आपल्यासाठी काहीतरी करतंय त्या लाडक्या बहिणीवरच सरकार आजकाल पुढाकार घेताना दिसतोय अजून आणि खुशी हे प्रत्येक ठिकाणी राहत कभी खुशी कभी गम म्हणतोच आपण प्रत्येकाचं समाधान तर आपण नाही करू शकत दहा लोक आपण एखादो तर दोन चार टक्के तरी लोक नाराज राहणारच आहेत त्याच्यामुळे आपण नाराजीचा सूर बघण्यापेक्षा पॉझिटिव्ह जर पाहिलो आपण तर नक्कीच इतर म्हणजे लोकांपेक्षा जिथे अंतापुरकर जे आमदार म्हणून आहेत आपल्या देगलूर विधानसभामध्ये मध्ये तर नक्कीच त्यांनी प्रत्येकाला वेळ देतात त्यांच्या समस्या जाणून घेतात अजून काय पाहिजे आपल्याला हा इतक्या तळमळीचं काय म्हणजे आमदार तुम्हाला दुसरा कोणी भेटणार नाही असं मला तरी वाटतं शेवटचा प्रश्न माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी सांगितलं होतं की या ठिकाणी मी स्वच्छ तयारीच या ठिकाणी उमेदवारी घेऊ त्याबद्दल तुमची उमेदवारी उमेदवारी माहिती त्यांचं कसं आहे की त्यांचा एक अभ्यास खूप मोठा आहे आजकाल चव्हाण साहेबांची ओळख अशी आहे की नांदेड जिल्ह्याची शान म्हणून ओळखले जातात आपण जर कुठं इतर स्टेटमध्ये गेलात आपण जर म्हणलो नांदेड म्हणलं तर लोक लोक ओळखणार नाहीत पण चव्हाण साहेबाचा नांदेड का म्हणले की लगेच ओळखतात अरे चव्हाण साहेब आहे की नांदेड म्हणतात मधल्या लोकांना खात्री वाटते की बाई म्हणजे असा लोक नेता असा होत्र असा तर त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं की बाबा मी या उमेदवारीसाठी अध्यक्षपदासाठी योग्य उमेदवार आहे आणि आपलं कसं आहे की बाबा क्लीन कॅरेक्टर आहे पुढे आपण आगाव लफड्यात नाही काही नाही मला कुठलंही व्यसन नाही एक व्यसन आहे किंवा लोकांना गाठी बेटी करणं त्यांच्या जा समस्या जाणून घेणं जवळून हे फार फार मोठी म्हणजे मला लागलेलं व्यसन आहे मी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जॉब करत असताना बी रात्री नऊ नऊ दहा दहा वाजे लोकांचं जेवढं करता येईल ते सेवा तेवढं केलेली आहे त्याच्यामुळे ते, ते लोक आज विसरलेले नाही आहेत हा करोनाच्या काळामध्ये असेल आम्ही होमिओपॅथीच्या गोळ्या वाटल्या आम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते लोक आज त्याची आठवण काढतात किंवा होमिओपॅथी आमचे म्हणजे बऱ्याच लोकांचे आमचे जीवन वाचले केले आता पुलीस डिपार्टमेंट सारखे जे पदाधिकारी अधिकारी वर्ग आहे त्यांनी तर चोवीस तास त्या कोरोनाच्या काळामध्ये दे सेवा देत होते आम्ही त्यांना सुद्धा करोनाच्या होमिओपॅथीच्या गोळ्या तेव्हा वाटप केलं तेही लोक आज आवर्जून नावं घेतात आम्ही केलंय विसरून गेलो तर येणाऱ्या निवडणुकीसाठी जनतेला देंगलुर जनतेला काय आव्हान करणार देंगलूरच्या जनतेला आम्ही हेच आवाहन करू इच्छितो नम्रतेनं आवाहन इच्छु करू शकतो किंवा तुम्ही आम्हाला सहा सात सहयोग द्या माझ्याकडे काही जाणदूची कांडी नाही मी लगेच उद्या निवडून आलो की लगेच एक महिन्यात विकास होईल थोडासा मला अवधी द्या आपण विचार विनिमय करू आणि मला ज्या कोणी लोकांनी म्हणजे पुढे केलेला आहे किंवा तुम्ही या राजकारणात या म्हणून मी त्यांना असं आश्वासन दिलंय तुम्ही जर मला माझ्यासोबत जर एक राहत असाल तर नक्कीच मी या राजकारणामध्ये उडी मारेल आणि त्या अनुषंगाने ते लोक खुश झाले कारण मला कसं आहे की मला टीम सोबत काम करावं वाटतंय मी काय एकटा कुठली योजना किंवा कुठली स्कीम राबवू शकत नाही मला अनेक लोकांचं याच्यामध्ये सहकार्य लाभण्याची शक्यता आहे आणि त्या लोकांनी कबूल केल्यामुळं मग मी या राजकारणामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये आलेलो सर शिंदेगड नगराध्यक्ष पदेदवार मैदान आहे वो भी लाडकी श्रेय आपले दोन वर्ष लाडकी बाहेोजना का श्रेय आता हे कसं आहे जनते जनतेच्या बघा हे मनावर आहे की बा कोणता पक्ष श्रेय घेईल किंवा श्रेय देईल जनतेना ठरवायचं किंवा आपण कुणाला द्यायचं भारतीय जनता पक्ष हा कसा म्हणजे राष्ट्र म्हणजे राष्ट्रव्यापी पक्ष आहे बाकीचे पक्ष कसे लिमिटेड मध्ये पक्ष येतात योजना असेल युती असेल प्रत्येक ठिकाणी युती असते त्याच्यामुळे श्रेय कोण घेणं देण्याचा प्रश्नच नाहीये फक्त जनतेची सोय झाली पाहिजे जनतेच्या अडचणी दूर झाल्या पाहिजेत हा प्रश्न महत्वाचा सामाजिक राजनैतिक और सामान्य के लिए देखते रहिए EJTV News Live